नमस्कार, मी Jyoti Patwardhan. Welcome to Jyoti Patwardhan channel. रोजच्याच पोळीमध्ये थोडासा बदल करून वेगवेगळ्या प्रकारच्या पोळ्या आज आपण करणार आहोत. जेवणात, नाश्त्याला किंवा डब्यासाठी काय करावं सुचत नसेल किंवा थोडासा रुची पालट म्हणून अधूनमधून अशा प्रकारच्या पोळ्या करून बघायला हरकत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा तुम्हाला आवडते का? एका भांड्यात मी दोन वाट्या कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ घेते. त्यामध्ये थोडंसं मीठ आणि दोन चमचे दोन टीस्पून तेल घालते. एकदा मिक्स करून घ्यायचं आणि लागेल तसं पाणी घालून कणिक भिजवून घ्यायची. थोडासा असं तेलाचा हात लावायचा. नेहमी जशी पोळ्यांची कणिक भिजवतो तशी ही कणिक भिजवून घेतली. तुमच्याकडे ऑलरेडी भिजवलेली कणिक असेल तर ती घेतली तरी चालेल. जेवढी पोळी करायची आहे तेवढा त्यातला कणकेचा गोळा घ्यायचा. त्याला असं कोरडं पीठ लावून ही अशी पोळी लाटून घ्यायची. थोडीशी पोळी लाटून घेतली आहे आणि मध्ये असं तेल लावून त्याची घडी घालायची आहे. परत थोडंसं तेल लावून परत त्याची निम्मी घडी घालायची आहे. म्हणजे नेहमी घडीची पोळी आपण जशी करतो तशी याची घडी घालायची आहे. कोरडं पीठ लावून याची अशी थोडीशी पोळी लाटून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने. आता याच्यावर मी थोडंसं असं मीठ घालणार आहे. थोडंसं मीठ असं भुरभुरून घ्यायचं आणि थोडेसे तीळ घालणार आहे. तीळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कमी हवे असतील कमी घालू शकता. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडेसे चिली फ्लेक्स घालते. चिली फ्लेक्स नसतील तर थोडंसं तिखट घालू शकता किंवा तुमच्याकडे लाल मिरची असेल तर ती मिक्सरला फिरवून घेऊ शकता. तुम्हाला आवडत असतील तर याच्यावर थोडेसे हर्ब्स किंवा ओरिगानो घालू शकता. आता कोरड्या पिठावर ही पोळी लाटून घ्यायची आहे. नेहमी जशी आपण पोळी लाटून घेतो तशी ही पोळी आता आपण लाटून घेतोय. हे बघा अशा पद्धतीने. गॅसवर तवा तापत ठेवलाय, त्याच्यावर थोडंसं मी तेल लावून घेतलंय आणि ही पोळी आता आपण भाजून घेतोय. तीळ लावल्यामुळं आणि कोथिंबिरीमुळं खूप छान टेस्ट येते याला. दोन्ही बाजूनी छान इथं तेल सोडून मी भाजून घेते. परत थोडंसं तेल लावले. तेलाच्या ऐवजी तुम्हाला हवं तर तूप, बटर, तुम्हाला जे काही आवडत असेल, लोणी, ते लावून तुम्ही ही भाजू शकता. आता ही भाज मस्त अशी भाजून झालेली आहे. ही नुसतीसुद्धा खूप छान लागते किंवा तुम्हाला हवं तर लोणचं, चटणी, भाजी कशाबरोबरही सर्व करू शकता. आता आपण दुसरी एक प्रकारची पोळी बघूया. अतिशय सोपी आहे. दोन तीन लसणाच्या पाकळ्या मी घेतलेत आणि त्या मी खिसून घेणार आहे. मी इथं खिसून घेते, पण तुम्हाला हवं तर कुटून पण घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर लसूण पेस्ट असेल ती घेऊ शकता. यात थोडंसं तेल आणि थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं मीठ घातलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याचं असं काही प्रमाण असं नाही, तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता पिठाचा एक गोळा घेऊन तो कोरड्या पिठात बुडवून तो असा छोटासा पुरी एवढा लाटून घ्यायचा. जसं आपण घडीची पोळी करतो तशी करून घ्यायची आणि घडीच्या पोळीत तेल लावतो त्याऐवजी आपण ही लसणाची जी पेस्ट केली आहे ती लावणार आहे. अशी मधल्या घडीतसुद्धा ही पेस्ट लावून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने. आणि परत ते असं घडी करून त्याच्यावर कोरडं पीठ लावायचं आणि थोडंसं लाटून घ्यायचं. हे आपण आता लाटून घेतोय. त्याच्यावर मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. कोथिंबीर घातल्याबरोबर तुम्ही बघू शकताय पोळी किती छान दिसते ती. आणि नेहमी लाटतो तशी पोळी लाटून घ्यायची. तवा तापत ठेवून त्याच्यावर थोडं तेल घातलं आहे आणि ही पोळी भाजून घ्यायची आहे. तुम्हाला हवं तर तूप, बटर, लोणी कशाबरोबरही भाजून घेऊ शकता. लसणाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तुम्हाला किती लसूण आवडतो त्या प्रमाणात घेऊन. तुम्हाला जर अजून काही मसाले यात ॲड करायचे असतील तरी तुम्ही करू शकता. आता ही पोळी छान भाजून घेतली, काढून घेऊया. अशीच खाऊ शकता किंवा एखाद्या भाजी किंवा लोणचं चटणीबरोबर. या सगळ्या पोळ्यांमधलं साहित्य अगदी नेहमी घरी उपलब्ध असतं तेच आहे, त्यामुळं करायलासुद्धा अगदी पटकन होतात. काही याला फारशी पूर्वतयारी करायला लागत नाही. आता तिसऱ्या प्रकारची पोळी आपण बघूया. एक गोळा घेऊन कोरड्या पिठात मी बुडवून थोडीशी त्याची पुरी एवढी पोळी लाटून घेतली. त्यावर मी पेरी पेरी मसाला घालून घेते. आता हा पेरी पेरी मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. घडीच्या पोळीत तेल लावतो त्याप्रमाणे थोडंसं तेल लावलं आहे आणि त्याच्यावर हा पेरी पेरी मसाला घातला आहे. त्याची परत अशी घडी घालून थोडंसं तेल लावून परत थोडा पेरी पेरी मसाला मी घालते आहे आणि त्याची घडी करून घेते आहे. परत याला थोडंसं कोरडं पीठ लावून हे लाटून घेऊया. पेरी पेरी मसाल्याची ही पोळी खूप छान लागते. पण तुमच्याकडे पेरी पेरी मसाला अवेलेबल नसेल किंवा नसेल घालायचा तर आपला गोडा मसाला असतो तो तुम्ही वापरू शकता. गोडा मसाल्यात थोडंसं तिखट घालून ते तुम्ही याला लावू शकता. आता तवा गरम करून त्यावर थोडंसं तेल घालून दोन्ही बाजूनी ही छान भाजून घ्यायची. दोन्ही बाजूनी तेल घालून ही भाजून झाली आहे. एखादी भाजी, चटणी, लोणचं कशाबरोबरही सर्व करू शकता. लोणी, तूप, बटर खूप छान लागते यावर, कशाबरोबरही खाऊ शकता. अजून एका प्रकारची पोळी करण्यासाठी मी इथं मेथीची भाजी व्यवस्थित निवडून धुवून बारीक चिरून घेणार आहे. पिठाचा गोळा घेऊन नेहमी जशी आपण घडीची पोळी करतो तशी याची छोटीशी पोळी लाटून घ्यायची. थोडंसं याला घडीच्या पोळीत लावतो तसं तेल लावून घ्यायचे अशा पद्धतीने. हे बघा, तेल लावून त्याची परत घडी करायची आणि परत थोडंसं तेल लावून त्याची परत अशी घडी करून घ्यायची आहे. ही जी मेथीची भाजी चिरून ठेवली आहे त्याला मी थोडंसं असं मीठ लावून घेते. हे मीठ अगदी आयत्यावेळी लावायचं. तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी तिखट पूडसुद्धा तुम्ही याच्यावर घालू शकता मेथीच्या भाजीमध्ये. आता यामध्ये जो आपण पोळीची घडी करून ठेवलेली ती या मेथीमध्ये अशी बुडवून घ्यायची. दोन्हीकडून मेथी व्यवस्थित लावून घ्यायची. तुम्हाला ज्या प्रमाणात आवडेल त्या प्रमाणात ही मेथीची भाजी त्याला लावून घ्यायची. वरून थोडंसं असं कोरडं पीठ लावायचं आणि ही नेहमी लाटतो तशी पोळी लाटून घ्यायची. किती सोपं आहे हे, पटकन अगदी डब्यात तुम्हाला करून देता येण्यासारखं. सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही अशी पोळी करू शकता. तव्याला तेल लावून ही छान अशी पोळी भाजून घ्यायची. तेल, तूप, बटर जे काही तुम्हाला आवडेल ते वापरून दोन्ही बाजूनी छान अशी खरपूस ही पोळी भाजून घ्यायची. कुठलंही लोणचं, चटणी किंवा भाजीबरोबर किंवा अगदी नुसतीसुद्धा ही खूप छान लागते पोळी. हे बघा, दिसतानासुद्धा किती छान दिसते. मेथीचा स्वाद खूप छान येतो आणि करायलासुद्धा अतिशय सोपी, अगदी झटपट सोपा आणि मुलांना आवडेल असा पोळीचा प्रकार आता आपण करतोय. त्यासाठी मी इथं चीज खिसून घेतले. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात हवं तेवढ्या प्रमाणात चीज खिसून घ्यायचं. पोळीचा आपला कणकेचा गोळा तो लाटून घेतला आहे नेहमीसारखा पिठात बुडवून आणि त्याला घडीची पोळी करतो त्या प्रमाणामध्ये तेल लावून घडी घालून घेतली आहे. कोरडं पीठ लावून लाटून घ्यायचा. नेहमीसारखीच याची पोळी लाटून घेतली अशा पद्धतीने पीठ लावून. अगदी झटपट होणारा असा हा पोळीचा प्रकार आहे आणि मुलांनाच काय सगळ्यांनाच खूप आवडेल. आता तवा तापत ठेवला आहे आणि त्याच्यावर थोडंसं तेल सोडून ही पोळी एका बाजूने अगदी व्यवस्थित भाजून घ्यायची. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप, बटरसुद्धा वापरू शकता. हवं तर तूप किंवा बटर. एका बाजूने असं मी उलटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित भाजून घेते, कच्ची राहायला नको. आणि पोळी पलटून घ्यायची. गॅसची फ्लेम आता लो ठेवलेली आहे आणि इथं मी पिझ्झा पास्ता सॉस लावून घेते याला. याऐवजी तुम्ही टोमॅटो सॉससुद्धा लावू शकता. थोडेसे चिली फ्लेक्स आणि थोडंसं ऑरिगॅनो घालते याच्यावर आणि हे जे आपण चीज खिसून ठेवलं आहे ते घालते. इतकं मस्त दिसतंय आणि चवसुद्धा खूप छान येते याच्यामुळं. आता हे चमच्यानी थोडंसं असं दाबून घेऊया. आता चेक करूया पोळी खालूनसुद्धा व्यवस्थित भाजली आहे ना, आणि काढून घेतोय. खायला तयार. इतकी सोपी आणि टेस्टी पोळी. पूर्वतयारी न लागणारे टेस्टी झटपट सोपे असे हे पोळीचे प्रकार आवडले असतील तर करून बघू शकता.
I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.